बातमी आहे गोनसाई ग्रामपंचायतीचे वाडा तहसीलदार कार्यालयासमोर आलमायटी कंपनीच्या विरोधात बेमुदत उपोषण तालुक्यातील गोनसाई फाटा येथे असलेले आलमायटी कंपनीचे बेकायदेशीर बांधकाम निष्कासित करण्याची मागणी तसेच सदर कंपनी प्रशासनाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रुप ग्रामपंचायत गोनसाई मेठ सदस्य विशाल पाटील यांनी केली आहे या संदर्भातच गोनसाई ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच सदस्य यांनी आज वाडा तहसील कार्यालयासमोर आज सुरुवात केली आहे आपण आज इथे एका कंपनीच्या काय मागणी अशी आमच्या ग्रुप ग्रामपंचायत गोंडसेमेट अलमाइट ऍटो एन्स नावाची कंपनी या कंपनीने जे पूर्ण बांधकाम केलंय त्यात कुठल्याही प्रकारची त्यांनी रस्ते रस्त्याच्या वर पूर्ण शेड आहेत आणि पूर्ण कंपनीचं बांधकाम आहे त्यात कुठल्याही प्रकारचा रस्ता वगैरे जाण्यासाठी रस्ता ठेवलेला नाही कुठल्याही प्रकारची पार्किंगची व्यवस्था नाही गार्डनसाठी व्यवस्था नाही म्हणजे शासनाच्या जे नगर रचनाकाराचे आणि कलेक्टर साहेबांचे जे नियम ते सगळे पायदळी तुडून कुठल्याही प्रकारची परवानगी सुद्धा नाही त्यांच्याकडं सगळे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे आणि ह्या विरोधात आम्ही गेली दहा महिने याचा पाठपुरावा करत आहे आणि म्हणजे शासनाच्या सर्व स्तरावर सर्व हे देऊन आम्ही अर्ज वगैरे करून आणि त्यात सिद्ध पण झालेले की या कंपनीने कुठल्याही प्रकारचे बांधकामाची परवानगी घेतलेली नाही ग्रामपंचायतची नाही आणि त्यासंबंधी आम्ही ग्राम ग्रा, काम चालू असताना ग्रामपंचायतने त्यांना पत्रही दिलेले की सदाचं बांधकाम तुम्ही थांबण्यात यावं की आपल्याकडे असलेल्या परवानग्या किंवा काय कागदपत्र हे करावं तर कुठल्याही प्रकारचे कागद आम्हाला त्यांनी सुपूर्द केले नाहीत त्यामुळं या प्रशासन आणि कंपनी या दोघांच्या विरोधात आम्ही आज आमरण उपोषण चालू केलेलं आहे आता आपण जो पत्रव्यवहार केलेला आहे याला कुठल्याही प्रकारचा प्रशासनाने सुद्धा उत्तर दिलेलं नाही म्हणजे याचाच अर्थ प्रशासन सुद्धा सामील आहे हो नक्कीच आमचं शंका आहे कारण की प्रशासन पूर्ण त्यांना पाठीशी घालत आहे कारण की आम्ही गेली दहा महिने हा पत्रव्यवहार करतोय नगर रचनागार विभागालाही वेळोवेळी पत्र दिलेले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा पत्र दिलेले आहेत आम्ही तहसीलदार साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच पत्र दिलेलं होतं की असंच आहे अनधिकृत बांधकाम आहे तर कारवाई करावी किंवा तोडण्यासाठी आम्हाला आदेश द्यावेत असे आम्ही त्यांच्याकडे मागणी केली पण कुठल्याही प्रकारचा अजूनपर्यंत आम्हाला त्यांचा पत्रेवर किंवा उत्तर आलेलं नाही म्हणून आम्ही हा मार्ग निवडला आहे